वाडा जायचा वाडा.
जायचंय वाडा. कुठं जायचं वाडा आज आपला?
तिकडं.
कुठं? नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर मित्रांनो, आज आमचा वाडा दुसऱ्या गावाला चाललाय. इथं आलेला 1.5 एक महिना झाला. तर आता मग इथं लोकांनी कटणं पेरली, वाल, मूग, हरभरा ही कटणं असतात. आणि मग जरा आता चरायची अडचणच झाली या. तर म्हणलं जरा बाहेर गावी मेंढरं घेऊन जावं असं वाटतंय. कारण आता दररोज एका ठिकाणी म्हणलं की मेंढरं कटाळ्यागत असे करतात. त्यामुळं मग इथल्याच एक 10-15 किलोमीटरच्या अंतरावर जायचं आणि काढायचं काय दिवस निघेल तेवढं, आणि मग परत फिरून आपल्याला इथंच यावं लागेल. तर आज आहे आमची जायची तयारी. तर चाललंय आज बायांचं लवकरच उठून आज सगळं उरकून घ्यायची तयारी. खरं तर आपण देशात कोकणाला आता चारलेला म्हणून आलोय, पण आता हे तर सगळी अडचण झाली. अडचण म्हणजे सगळी कठणं झाली. कटणं म्हणजे इकडं कडधान्य करतात लोक, आणि मग ते आता मोठाली झाली. आणि मग आता मेंढराला जागा फिरायला कमी पडायला लागला. त्यामुळं मग असं चारणीला जायचं, काय तिकडं महिना 15 दिवस जसं दिवस निघाले असं दिवस काढायला लागतात. चाललंय का चहा घ्यायचा?
चाललाय ना चहा पाणी.
हा.
चाललाय ना चहा पाणी.
तर इकडं चाललंय बाणायचं आणि अन्नाचं जरा मस्त पैकी वालाचं बिरड सोलून घ्यायचं. मग आज वाडा
वाडा जायचा आज. आज हे उचल पाटी, उचल पाटी, आज भटकायचा वाडा.
हा हा <laughs> ते बटकन ते केल्याशिवाय काय आपल्याला जमतच नाही होय अण्णा.
मग काय आता
लक्ष्मीसाठी काहीतरी लक्ष्मीच्या पोटामागे जायच लागतं या.
खायला नाही राहिलं म्हणलं हल्लच पाहिजे.
तर अर्चनाचं पण चाललंय इकडं जरा आता भात शिजाय घालायचा. कसं काय तांदुळी हा भारी ना.
भारी आहेत की, भारी आहेत.
देवपूजा पण मस्त बाकी करून घेतली. इकडं कोकणामध्ये म्हणजे जास्तीत जास्त जास्वंदीची फुलं असतात.
आता भेटते का नाही कोणा, म्हणजे इथं आपला माहितीचा जागा होता, नेमकं जाऊन आणाय गावाच्या, आता कुठं गावचं आहे का नाही.
हा दररोज आम्ही बाळूमामाची अशी पूजा करतो वाड्यावर मस्त बाकी. सागर आज काय रे गोड्यावर बसायचं का जाऊ? हा हा ट्रॅक्टरवर.
थिएटरवर
अरे गोड्या बस. होय.
नाही येते गोडीच्या
हा हा
आ
गोडता भेव येते.
द्या येतोय होय.
बिया येतंय त्याला वाटतं गोड्यावर लय बिया वाटतंय का?
ट्रॅक्टर कुणाचा आहे? ट्रॅक्टर
मामा ते
मामाचं आहे ना.
कोणच्या मामाचा? कोणचा मामा?
सागर पण सोलू लागतोय बघा. सागर कसा सोलतो बघू, तू दाखव दाखव कसा का सोलतो, दाखव बघून ये. बघून ये. सगळ्याच्या आंघोळ झालता, सागरच्या आंघोळ नाही झाली गड्याची.
आता हे सकाळच्या बारी अण्णाला मदतीला म्हणलं, आता बिरडा अण्णा म्हणलं मी सोलू लागतो आणि मी सोलीत होती.
कोकणी वाली हो का हे मस्त बाकी म्हणजे
अण्णाला येडी असं बारीक निरीक काम करायचं लय.
आज मस्त बाकी वाल्याच्या बिरड्याचा बेत आहे. सागर पण गडी मदत करू लागतो त्यांना, बिरड सोलू लागतोय सकाळ सकाळ. सागर आंघोळ का करणार? हा हा
या बिरड्याचं कालवण अगदी बारबाटावानी लागतो नुसतं.
लागतं.
मग काय होय अण्णा?
लय भारी लागतं. पहिली पहिली आम्ही लहानपणी काय करायचो, वाल शिजवायचो, उकडायचो मिठात आणि बारक्या पोरांना त्या घुगऱ्या
हा खायचं खायला
वाले गुगरे खालते का आम्ही पण.
वालाच्या घुगऱ्या
वाळलेल्या.
लय भारी लागायचं. हा,
लय भारी. ते म्हाताऱ्याने तर एकदा आहे ना, म्हाताऱ्याने काय केलं होतं माहितीये का?
आमच्या आई द्यायची उकडून घुगऱ्या.
ती डाळ वालाचं वाल भाजून डाळ पाडून पुन्हा त्याचं हे बनवलं आपलं वाळलेलं मटण जे असतं ना अण्णा, त्याच्यात हे डाळीचं आणि ते कालवण केलं होतं त्या डाळीचं वालाचं वाळलेल्या मटणाचं.
सागर झाली का आंघोळ?
मटण खाऊन झाले, मटण खाऊन पोटात दुखायला लागलं.
हा हा असं झालं का?
हा
कसलं जेवण घाल तरी मटणच घाल का?
हा.
होय. तरी चालली आज उरकायची तयारी, बाण्याचं पण इकडं चाललंय आता कालवना कोलवणाचं.
जाय जाय बघा होते अंगाकडे.
आता अर्चना पण निघाली धुवायला, पटकून धुवून यायचं लवकर या. हा जायचंय वाडा.
हा हा हा.
थोडं कावर पटपट.
बापूचं काय अंग दुखतंय ते असं मोडलं की गडे मोकळा होतो. कसं काय वाटलं?
तडतडा वाजल्या
<laughs>
मी तर असं करतो का असं होतो.
होय सागर,
तुझं खरं खरं.
सागरला माझ मोडा.
एवढं काही.
बापून अण्णा जरा गावात चालली ते, अण्णाचं काहीतरी काम आहे.
तुम्हाला बी चांगला बापूराव आला, देवाने जाडला,
हा
देवाने जाडला बापूला.
बापू पण आलाय जरा, तर बापूला थांब म्हणलं जरा आम्हाला आजचे दिवस जरा मजल मोठीच करणार आहे, तर बापू पण जरा थांबलाय.
मदत केलेली चांगलीच असते ते, कुठं नाही कुठं तरी पुण्य उभं राहतं एकामेकाचं एकामेकाला. परत देव राखण्याला आहे की देव प्रत्येकाच्याच असतो याच्यात, कोणाला नाही असं नाही.
फक्त देव आपल्या हृदयात पाहिजे, आपल्या मनात पाहिजे,
देवाने सगळ्याला सारखं ठेवलेलं आहे, सगळ्याला सारखं दिलेलं आहे, सगळ्याला सारखा देव सांभाळतो. आपण म्हणतो ते असं ते तसं, पण ते देवाने सगळ्याला सारखं त्याला मग त्याला असं आवड निवड नाही करा येत.
सगळ्याची काळजी.
माणूस आवड निवड करतो तसं देव नाही करीत.
तर आज कोंबड्या पण काय सोडल्या नाही, कोंबड्या पण डालक्यात डालून ठेवत आहे, कारण सोडल्यानंतर कोंबड्या गावत नाहीत. त्यामुळं मग आज अगदी निवांत कोंबड्या आतमध्ये डालक्यामध्येच आहेत. आता संध्याकाळीच बिराट तिथं गेल्यानंतर कोंबड्या सोडायला लागतील आपल्याला. होय सागर, दररोज तू कोंबड्या सोडतो ना? आ <laughs> आज रोज कोंबड्या सोडतो सागर?
चालला होता उठल्या उठल्या, उठल्या उठल्या चालला होता सोडायला.
आ सोडाय ना?
वाडा जायचा वाडा
जायचं आहे वाडा. कुठं जायचं वाडा आज आपला?
तिकडं
कुठं नाम ना? मग तू गोड्या बसणार ना आज?
चढतो.
ट्रॅक्टरवर होय? नाही बाबा, आपल्या गोड्या बसून ट्रॅक्टर इथंच राहायचा.
देव येते, देव येते.
हा ब्याव येते का गोड्यावर? हा बिराडा बरं कोण कोण तुम्ही कोणा बरं येणार तू?
चढतो चढतो.
हा ट्रॅक्टरवर यायचं वाटतं त्याला. तुझी गाडी आहे ना चारचाकी? हा <laughs> माठाची भाजी आणली हा, आणि थोडीशी भाजी पण, भाजी भाकर आज आहे.
हा आव तोडून नुसती खुडून आणली तिला, नीट नीट पण नाही केली, तशी टाकली आता.
तर
गाय गाय काय करू मग, हरभऱ्याच्या वावरात होती वाय त्या रामदादाच्या, तर आणली उपकून आता जाऊन परत वाय भाकरी झाल्या त्याच तव्यात मग परत घेतली परतून.
तर इकडं बापूचं आणि किसनचं मस्त बाकी जेवण चाललंय बिरड्याचं. कसं काय झालं आजचं कालवान?
आजचा कारवान जोरात आहे.
होय बापू?
लय जोरात, कारण चांगलं आहे जोरात.
हा परवास कसं काय होईल आजचा?
आजचा परवाच पण लय जोरात,
हा
अजिबात कालवण तर अजिबात आवडीचं असं वाटतं ते.
कालवान पण लय जोरात, परवाच पण लय जोरात.
परत भटकन ते चालू आता बापूच्या आवडीचं कालवानी. तर आता मी पण बसणार आहे आता मस्त बाकी जेवायला. तर बाणा इकडं जरा भाजी बनवते. काय नाव भाजीचं नक्की?
आव याला आपल्या तिकडे तांदूळचा म्हणतात आणि इकडं चवळा माठ.
<laughs> आपल्या गावात तिकडं बारीक बारकी पान असतात रे
हा हे ह्याच्यात बी हाय एक अर्धा तासला मोडे काय बारक्या पानात हाय, लाल पानात.
तांदुळक्याची भाजी, म्हणजे ती काय पिरी बिरीत नाही आपल्या तिकडं, असे उगून येते मनानेच.
ह्याच्यात बी आता हरभऱ्यात उगवूनच आलेली आहे, म्हणजे पहिली पेरलेली बी बी पडलेलं ते उगावलंय, ते आणली खुडून वाईट.
तर मस्त बाकी चालली बाणाची आपलं ही भाजी भाकर आपली मस्त बाकी बरी पडते खायला.
लसूण पाहिजे जरा त्या दोन चार काड्या
हा लसूण नाही टाकलं.
अहो इथं मिरची नीट मोडून टाकली या, काय करायचं आता, काय काय गडबडीत असल्यावर नाही वय.
लसूण असतं तर आणि जोरात झाली.
कसं आहे मित्रांनो, वाडा जायचा म्हणल्यावर लय गाय गडबड करायला लागती.
लसूण असतं ना आता आणखीच टेस्ट आली.
तर जेवण बरं होते ना मग?
आता बरं तर काय, आता नुसतं काय काय खातोय.
हा मिठ्या पण जरा उन्हाच्या आत गेल्या पाहिजे, मोरं खिंड लागते हा. ते खिंड चढून मिठ्या लवकर गेल्या पाहिजे. काय खिंडीत ना तर काय कुठून शॉर्टकट नाही तर.
खंडीत न पड्या गेल्या गेल्या.
बसलोय ब्रेडाचा कालवाने थोडं बागणाची मस्त बाकी भाजी पण चालली आहे, भाजी भाकर दिली तर बरं होईल.
पाहिजे होतं मला. बरं देत. शिजली का नाही कोणाला काय आता इडी वाकडी केली आपली. याला मस्त लसूण मिरची हिरवी मिरची वाटून गाठून घातल्यावर लय गोड होती.
गरम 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 पण बाहेर लागणार आता.
मस्त बाकी झाली भाजी पण, मस्त बाकी
हा नुसतं मीठ तेल टाकलंय आणि एक मिरची टाकली निवडून.
चाललंय बाणायचं वज पाडून घ्यायचं ना. आता जाळे जुळे भरायचे ते. आता मेंढरा पण सोडली वाघर मेंढराची आणि थोडीशी कुकरी धरली ते
आता म्हण बरं बघ बापू पडले की वाघ रे
आणि चालले ते मेंढरा. आता पुढं मी जाणार आहे मेंढराकडं. मी किसन आणि बापू आहे आणि अर्चना सागर आणि बाण आहे बिराडाला. तर आता ते येणार मागून बिराड घेऊन आणि आम्ही जाणार आहे पुढं. आता मोर कुठं भेट होते कुठं काय सांगता येणार नाही. हां
भेट आता डायरेक्ट जागेवर म्हणलं तरी वाया बसली नाही तर मध्ये आधी तुम्हाला गावला चरायला होईन भेट.
हां हां हां
तुम्हाला चराय नाही गावला तुम्ही जायचं तलाव पार.
तर आता येईल ते मेंढरा हालून आता
उलटा अण्णाला कर्मना आला, अण्णा मला निवाला ठेवून चालेल. मला अण्णाला संध्याकाळी गाडी बोलावली तिकडे परत. गाडी अण्णाला आणाय ठेवली आता गाडी आणि अण्णा पशी वाघरा ठेवायच्या ते त्या वाघराच्या निमताने मग अण्णा नेमकं गाडी घेऊन येते ना.
असं आहे.
हा
तर चालले अन्नाचं पण जेवण आता. सगळा एवढा बोजा बिसताना घेऊन आपल्याला जायचं आज
जाळी जुळी आता भरून उरकायचं आमचं बी चाललंय.
10-12 किलोमीटर मजल करून. चलू का अण्णा मग? या मागू ना. हां चला जातो मग. हां मेंढरा लांब गेली असतील पुढं. हा दे ना
जमल का चालेल का नाही तर तुमची दायना करा तुम्ही काय.
काय माहिती. हा काय पैसा होय बावणे दिल त्यांना पैसा खायला.
नाही बरं आता मी
हा हा
येतो आम्ही, घेतो बा, घेतो तुला, घेतो आम्ही माझ्या बाबाला.
घे त्याला. हा आई गेला बावणे दिल त्याला.
पैसे दे इकडे ठेवाय माझ्या.
तर आता कुत्रा घेऊन येऊन निघलो येऊ मेंढरा बरं. दोघी जणी दोन कुत्रे धरतील, म्हणजे तिसरा कुत्रा मी चालवलाय. तर कुकरी आज एवढी ठुलते बिराडाव.
दबारा कुकरे आहेत या आणतेला तर गोड्यावर घालून कुत्रा बने बारका. निघालोय बाप्पू, मी आणि किसन. कुठं निघाला वाडा मग आज?
हा वाडा निघाला चारणीला.
होय, तर आम्ही तिघ जण आहे मेंढरा का चालली ते मेंढरा मोहर लावून. आता थोड्या वेळामध्ये रेल्वे क्रॉस करून पलीकडे जायचंय. तर परत आपल्याला काय दिवस काढून परत माघारी यायचं इकडं. असं
महिना 15 दिवस निघला तर निघला.
अशा हिशोबाने जातात. तर आता रस्त्याला लागलोय आम्ही.
आता काय झालंय आम्हाला काय माहितीच नव्हतं असा वाडा आपला लवकर हालून जाईन म्हणून इथून. असं वाटलं होतं की एक दीड महिना तरी निदान 2-1 महिने इथं राहीन, पण लय दिवस वाडाच राहिला नाही आमचा इथं. त्याच्यामुळे मी कोंबड्या बसावल्या होत्या, म्हणलं इथं असतानाच पिलं निघून जात्या. हो का अशी अंडी आता दोघी दोन डोक्यावर घ्यायला लागत्या दोघीला. काय होत एका आता काही टायमाला 2-2 महिने आम्ही इथनं हालत नाही.
छा हो.
तर आता कोंबड्यांचं जरा अवघडच झालं या, कारण नीटनीटकी अंडी जर घेतली तर बरं, नाही तर टिचारली तर मग पिलं पण नाही निघणार आपली. तर दोन्ही कोंबड्यांची आता डोक्या वागवायला लागणार आहे आम्हाला. चांगल्या अंड्यावर बसल्या तर आता त्या उकडायचं भीती त्यांची तोंड उघडी ठेवायला लागते. छा हो गोडा सागरचा नाटक गेला. लय दहीन झाली आम्हाला, भर दुपार झाली आता. छा हो हो मन सागर हो मन. तर आज सावल्या खालती काढले आहे उरकस्तवर. तर अशा आता दोन कोंबड्या दोघी डोक्यावर घेणार आहे. कुत्रा एक घरनं आणलेलं आहे, आता त्याला पण हातात घ्या लागल, आणि जर नाही चाललं तर मग गोड्यावर बांधायला लागल.
आता बरशाक मीडिया आम्ही चालवले जवळजवळ एक 7-8 किलोमीटर आम्ही चालून इथं आलो या खिंडीच्या पुढं. तर इथं व्हायचं चर आहे, तर मस्त बाकी अशी मेंढरं आता चरतीत आहे. कसं आहे, मेंढरं आपल्याला मागच्या तळावनं पुढच्या तळावर जायचं म्हणलं तरी मेंढरं चारीत चारीत असे न्यायला लागते, कारण त्यांचंसुद्धा पोट आहे. आणि मग त्यांना चारायला लागतात, पाणी पाजायला लागतं, रस्त्याने व्यवस्थित चालवायला लागतात. असं असतं मित्रांनो. गाड्याव पण साईडने नीट हाणायला लागतं का, कारण रोडने चालताना जरा जास्ती असते. तर आता खिंडीच्या पुढं आलोय आणि चरती रे मस्त बाकी अशी मेंढरं. बापू जरा गावामध्ये गेलाय पाणी आणायला. निघाला वाडा.
निघाला.
होय सागर असं का बसलाय?
काय झालं? अरे सागर काय रे? अरे इकडं तोंड कर, इकडं कर तोंड.
तर काय रे सागर?
सागर जागा बघा मग. त्याला ते खायला दिलं आईस्क्रीम तर तोंड बघा सागरचं.
हा जरा.
काय झालं का?
तर आता हे कुत्री पण अशीच बांधून चालतंय ह्याच्यावर.
होय, एकाला तर गोड्या बसावला खिंडीपर्यंत आणला ना आरपुलीच्या, आणि मग तिला चाला ना तू बांधला.
कुत्रा पण बसावलाय बघा आज गोड्यावर कसा बसलाय वय लाग.
अहो दमला तर लय चालवला, खिंडीपर्यंत चालवला आणि मग ओढ लागला गेला उन्हाचा पाय तळवायला लागला, मग बांधला गोड्यावर.
हा हा जरा. हा तर कुकरी पण असे डालक्यात घालून आहे रे कोंबड्या.
वाढू का ग? कोंबड्याची अंडी डोक्यावर काय तर आणलंय तर आमची दोन कोंबड्या बसवलेल्या आता महिना महिना दोन दोन महिना एका जाग्यावर वाडा.
ती कोंबडी बसवलेली आहे का? बाकी दुसरी कोंबडी कुठे दुसरी?
अर्ध्या डोक्या
ग यो चांगल्या बाळात घेतलं डोक्यात.
वाढू का? नाही का? हाय होय. आणा की मग.
बापूने पण पाणी आणलं.
गार गार असं आणा दाजी मग. प्यावून द्या तरी पाणी व्हायचं.
आमची मेंढरा इथं चरत होती, तर बिराड चालली ते आता.